jana he volatu jethe भाग दोन. थंडगार गल्ल्यांचं अंधुक वातावरण. विश्वास शहारला. हाडीमाशी खिळलेलं हे जुनं जग. परंतु त्याचा हा अनुभव मात्र मनाचा हिरमोड करणारा, मन खिन्न करणारा. घर अगदी जवळ येऊन ठेपलं आहे, परंतु आईची किंवा सुमाची पुसटशी छाया देखील मनात उमटत नाही. कमलची आकृती देखील पुसट झाली आहे, स्वप्नातल्या स्मृतीसारखी. मनाची निश्चलता अजून कायम आहे आणि तिचा दाब मात्र सारखा वाढतोय. पायाखालच्या दगडी टोलांवरून एक एक पाय टाकीत विश्वास घराकडे जातो आहे. त्याच्या कपाळावर आठ्या आहेत नि मान खाली वाकलेली आहे. कधी आलास रे? विश्वास मनस्वी दचकला. ओसाडवाड्यात चुकून शिल्लक उरलेला पडका प्रतिध्वनी ऐकू यावा तसं झालं. तो जागा झाला आणि बाजूला वळून पाहिले. धोतराचा सोगा हातात धरून भावे येत होते. हिरव्या पिवळ्या सुरकुतलेल्या तोंडावर हास्य ताणून धरीत विचारित होते, केव्हा आलास रे? विश्वास त्यांच्याकडे नुसता बघत उभा होता. अरे विसरला विसरलास की काय? आपल्या तोंडावर आपोआप स्मित खेळू लागलं आहे हे विश्वासला जाणवलं आणि हायसं वाटलं. छे छे, तसं काही होईल? तसं कसं होईल? हा आत्ताच येतो आहे स्टेशनहून, अजून घरी पोचायचं आहे. लवकर आलास हे बरं केलंस, मात्र एकदम वाढलास. भाव्यांचे शब्द विश्वासने जणू ऐकलेच नाहीत. माणूस इतका झिजू शकतो, क्षीण होऊ शकतो. तळहाता एवढा सुकलेला चेहरा आणि बारीक हातपायांवर निळ्या निळ्या शिरांची जाळी. अर्ध्या बाह्यांचा शर्ट अगदी खुंटीवरून लोंबल्यासारखा. आणि तरीसुद्धा भावे अजून धोतराचा सोगा हातात धरून हालचाल करतायत, स्मितपूर्वक चौकशी करतायत. यांचा सूक्ष्मदेह असाच पिसासारखा या गल्ल्यांमधून अनंत काळापर्यंत तरंगत राहू शकेल. विश्वासच्या डोळ्यासमोर सकाळचं चित्र स्वच्छ उभं झालं. पहाटेचा निर्मळ रस्ता, धावत जाऊन फूल तोडून आणून देणारी मोगरीसारखी शुभ्र टवटवीत कमल, थंड अंधारात तरंगणारे हे भावे. अरे आजारी बिजारी आहेस काय? चेहरा असा का झाला आहे? गल्लीच्या मधोमध शेपूट फटकारीत जाणाऱ्या गाईला वाट देत भावे उद्गारले. छे छे, विश्वास घाईत म्हणाला. आई वगैरे बरे आहेत ना घरी? बरेच आहेत म्हणायचं, पण आता रमा काकींना तुझी गरज आहे, त्यांना निराश करू नकोस, असं म्हणून भावे पुढं चालू लागले. मग मागं वळून म्हणाले, उद्या बिद्या घरी फेरी टाकून जा एकदा. विश्वास जड पावलांनी गल्लीत वळला. समोर वाड्याची देवडी दिसू लागली. कसल्या गुंत्यात आपण सापडणार आहोत या शंकेनं त्याचं मन कासावीस होऊन गेलं. बरेच दिवस स्वतंत्रपणे राहून आलेला विश्वास आपल्याच घरापासून, त्या वातावरणापासून दूर पळून पाहत होता. हळूहळू तो देवडीच्या अगदी जवळ जाऊन पोचला. बाजूच्या बोळामधून एक जुनेर घातलेली कृशबाई एकदम समोर उभी झाली. निस्तेज मळकट मान, अनवाणी, पदराखाली काहीसं लपवलेलं, चेहरा निस्तेज आणि खालचा बारीक ओठ घट्ट दाबून धरलेला. विश्वास थबकला, गोंधळला. मग त्यानं एकदम श्वास सोडला. ओळख पटली. सुमाताई.
तिने निर्विकार शून्य डोळ्यांनी विश्वासकडे पाहिलं. नी जागच्या जागी ती थरथरू लागली. खोल नि गुदमरलेल्या आवाजात ती उद्गारली, बिशू. विश्वास घुम्यासारखा नुसता उभा होता. मग त्याचा चेहरा एकदम आक्रसला आणि काही न बोलता सुमीच्या अंगाला एकदम विळखा घालीत तो पुटपुटला, सुमाताई. जीर्ण पदरानं डोळे टिपीत नि जोरजोरानं श्वास घेत ती म्हणत होती, बिशू बिशू. पण ती एकदम निघून गेली, विश्वासला मागं सोडून. विश्वास पायऱ्या चढून आता चौकात येऊन उभा झाला. भर दिवसा तिथे जणू अंधार दाटल्यासारखा वाटत होता. चिंचोळा जिना चढून तो वर गेला. दाराशी उभा झाला. थक्कला. त्याने डोकावून पाहिलं. मग एकदम आत शिरला. खोली सताड रिकामी, जमीन उखडलेली, न सारवलेली. भिंतीवर तळहाताएवढी गंध लावलेली एक तसबीर. दूर कोपऱ्यात एक जुनी पत्र्याची टंक. आणि सुमा कुठे गेली? बाजूच्या खोलीत, स्वयंपाकघरात. तो स्वयंपाकघरात शिरला. अंधारात सुमाची कृशछाया दिसली खरी, पण आई, आई कुठे आहे? डोळे अंधाराला सरावल्यासारखे सरावल्यावर त्याला रमाबाई दिसल्या. अंगाची जुडी करून रकट्यावर बसलेल्या. सगळे केस पांढरे झालेले. विश्वास आईजवळ जाऊन बसला. रमाबाईंचा सुकलेला खडबडीत हात त्याच्या पाठीवरून फिरू लागला. कशी आहेस आई? बरीच आहे. आवाज खोल आणि क्षीण. पुन्हा शुकशुकाट. विश्वास स्तब्ध बसून राहिला. कोणीच काही बोलेना. त्यानं वर पाहिलं, सुमा दिसत नव्हती. कुठं निघून गेली ही? सकाळ सकाळचीच तर गोष्ट. आपण फुटपाथवरून जात होतो. तिनं धावत जाऊन दोन फुले तोडून आणली होती. एक स्वतःच्या वेणीत खोवून घेतलं नि दटावून म्हणाली होती, घे म्हणते ना. ती हसली होती. छपरातून झिरपणारा एक किरण, त्याचा जमिनीवर पडलेला पिवळसर ठिपका. स्वयंपाकघरात आता मंद प्रकाश पसरलेला आहे. आत बाहेर रस्त्यावर सर्वत्र शुकशुकाट पसरला आहे. गल्ल्यांचा शुकशुकाट, भाव्यांचा शुकशुकाट, सुमा आईचा शुकशुकाट. आणि ही सुमाताई कुठं निघून गेली? चुलीतल्या बारीक बारीक झिलप्यांमधून पिवळ्या निळ्या केशरी जिभा बाहेर पडल्या नि वरच्या काळ्याकुट्ट भांड्याला हळूहळू चाटत वर सरकू लागल्या. आणि आता त्यांच्या केशरी पिवळ्या पाकळ्या बनल्या आणि त्यांनी ते काळकुट्ट भांडं वेढून टाकलं. पाणी एकदम सळसळू लागलं. बिशू, रमाबाई जणू दुरून हाक देत होत्या. काय आई, तुझी प्रकृती बरी आहे ना? तशी बरीच आहे रे. विश्वासनं एक दीर्घ सुस्कारा सोडला. पुन्हा शुकशुकाट. चुलीवरचं पाणी उकळू लागलं. आणि कुठं गेली आहे ही सुमा? ते शुभ्र फुटपाथ, ते निळसर सुंदर रस्ते, ते पहाटेचं गोड ऊन, तो जय जयकार आणि आणि हा अंधार. शुकशुकाट. मी मोठ्यानं ओरडू का? अरे हे घर आहे की मृत्यूची मठी? आई मुकी झालेली, सुमा मुकी झालेली आणि अधांतरी तरंगत कुठे नाहीशी झाली ही? कोठून लगबगीनं सुमा आली. ओशाळल्या चर्येनं भराभरा चहाची भुकटी टाकून तिनं भांडं खाली उतरवलं. दुधाचा थेंब टाकून तिनं भरकन चहाचा कप विश्वाससमोर सर सारला.
पाची बोटांनी कप कसाबसा धरून तो चहा पिऊ लागला. गुडघ्याच्या जोडीवर तोंड टेकवून रमाबाई त्याच्याकडेच पाहत बसल्या. सुमा ताटकळून अवघडून बाजूस उभी राहिली. विश्वास उठून बाहेरच्या खोलीत आला आणि खिडकीशी उभा झाला. म्हणजे झालं आहे तरी काय? दोघी परक्यासारखा काय वागतायत? दादाचं काहीतरी झालं आहे का? त्यानं काहीतरी विलक्षण केलं आहे का? पण सांगायला काय हरकत आहे? दोघी अशा मुक्या मुक्या काय म्हणून? कशाला उगाच मी इथे धावत आलो? आंघोळ करून घे, मी पान मांडते, सुमा दारा अडून म्हणाली. विश्वास स्नान करायला खाली निघून गेला. थोडे पैसेसुद्धा आपण जमवले आहेत. आईचं औषध पाणी करू, सुमाची काळजी घेऊ, काहीतरी करू. छे छे, हे असं उपयोगाचं नाही. नाही, दोघे अगदीच विचित्र वागतात. तो जेवायला बसला. सुमा समोर न बसता बाजूस उभी राहिली. उकडलेला भात आणि तेलाचा उगीच स्पर्श असलेलं पिठलं. खालच्या मानेनं तो भराभर घास गिळू लागला. सुमानं ताटली आईसमोर सारली. त्यांनी ती दूर केली. दोन घास खा आई, नाहीतर कसं चालायचं? राहू दे, गिळवत नाही मला, रमाबाई रकट्यावर एकदम आडव्या होत म्हणाल्या. पाण्याच्या घोटाबरोबर एक एक घास गिळत विश्वास जेवत होता. कसलीच बोलाचाल नव्हती. जणू बोल बोलण्यासारखं काहीच नव्हतं. थोडं मीठ वाढ. अपराधासारखं सुमा लगबगीनं धावली. चिकट पंचपाळ्यातून कोरून कोरून मीठ वाढू लागली. पुन्हा ताटकळत उभी झाली. कौलारामधून एक मोठासा कवडसा विश्वासच्या ताटाजवळ उमटला. खोलीत एकदम उजेड पसरला. सगळं स्वयंपाकघर असं भकास का वाटतं आहे? भांडी कुंडी काय झाली? त्यानं रमाबाईंकडे पाहिलं. रकट्यावर पडल्या पडल्या त्या आपणाकडेच पाहतायत असा त्याला भास झाला. त्यानं मान वर करून सुमाकडे पाहिलं. तिनं एकदम तोंड वळवलं. ठिगळं लावलेल्या जुनेरात तिची गरीब नाजूक मूर्ती ठळकपणे जाणवली. तांब्या कुठं आहे? हात धुवायला उठत विश्वासनं तीव्र स्वरात विचारलं. सुमाने जणू घाबरून इकडे तिकडे केले आणि मग एक लहानसं भांडं त्याच्या हाती आणून दिलं. ही आपणाला भीते आहे? आपणाला उपदेश करणारी हीच का ती सुमाताई, आपली वडील बहीण? आपणाला सोबत करणारी ती हीच काय? आपण मोठे झालो की हीच भराभर लहान होत गेली आहे? असं माणसाला मागं जाता येतं? धानरट, घाबरट, ओशाळवाणी अशी ही कधीपासून झाली? आणि विश्वासला जाणवलं की या घरात आपण अगदी परके आहोत. आपले साधेच कपडे या घरात भलतेच स्वच्छ आणि नीटनेटके वाटतायत. विश्वास एकदम पुढच्या खोलीत आला. आई अशीच रकट्यावर झोपून राहणार आहे का? आणि ती सुमा आतमध्ये भांडं कशाला खरवडते आहे? छे छे, किती नीरस, निरंग, कळाहीन जीवन. मला इथून ताबडतोब निघायला पाहिजे. कशाला बोलवलंस मला? विश्वास तापलेल्या आवाजात ओरडला. आतमध्ये भराभर पाट उचलल्याचा वगैरे आवाज झाला. रमाबाई सुद्धा उठून बसायला धडपडल्या असाव्यात.
तू बोलवल्याचं कळताच ताबडतोब निघालो. मावशीचा कमळचा सुद्धा आग्रह जुमानला नाही. रमाबाई खडबडत समोर येऊन बसल्या. उजेडात त्यांची भकासचर्या बघताच विश्वास एकदम पाठमोरा झाला. खिडकीबाहेर बघू लागला. लोकांची घरं बघा कशी आनंदी असतात, हसरी असतात, बोलकी असतात, सुंदर असतात. नाहीतर आमच्या घरी. विश्वास स्वतःला नकळत मोठ्यानं बडबडत होता. विशू. डोळे टिपीत सुमा कोपऱ्यात उभी आहे. किती गरीब. आई भेदरलेल्या विस्मित डोळ्यांनी बघते आहे. किती थकली आहे. कपड्याची सुद्धा शुद्ध नाही तिला. विश्वासला सारं कळतं आहे आणि आतून भडभडून येत आहे. कशाला आलो मी इथे? सुतक्यासारखं हे घर. विश्वास तावातावानं ओरडतोच आहे. नको बोलूस रे असं, दीन सुरात सुमा म्हणते. आईचे पिकलेले डोळे, सुमाचं थरथरणारं अंग, त्यांची आगतिकता, आपला अरेरावीपणा, त्यांच्या मनाला इजा होते आहे. आपणाला यातनारूप आनंद होतो आहे. आतून आपलं आतड तुटतं आहे, पण त्याचं सुख वाटतं आहे. अरे हे काय करतो आहोत आपण? काय करतो आहोत? खोटं कळवायचं काय कारण होतं? विश्वास बडबडत होता. आई हतबद्ध झाली आहे. सुमा डोळे विस्फारून पाहत आहे, जणू आपणाला ओळखू शकत नाही. आई आता उठायचा प्रयत्न करते आहे. किती अशक्त झाली आहे. अरे आता बोलू नकोस, पस्तावशील, पस्तावशील. अगोदर माहिती असतं. डोळे मोठाले करून विश्वास बोलत होता. कुठल्याशा रागाचा वचपा काढीत होता तो. तर आलोच नसतो. रमाबाई भिंतींच्या आधारानं कशाबशा उभ्या झाला. त्यांची मान जोरात डगमगू लागली. जीभ उलगडता उलगडेना. सुमानं धावत येऊन त्यांना धरलं. तिला बाजूला ढकलीत कंबर सरळ करायचा प्रयत्न करीत रमाबाईंना विश्वासकडे निरखून पाहिलं. त्यांच्या छातीचा पिंजरा वरखाली होत होता. चोळीखालचे वाळलेले स्तन लोंबत होते. कापऱ्या परंतु अत्यंत थंड आवाजात त्या म्हणाल्या, जा तू अजून, आत्ता दुपारची गाडी आहे. असं म्हणता म्हणता त्यांच्या खांद्यावरचा पदर जमिनीवर ओघळला. सुमाताई धावत आली. खाली पडलेल्या पदराचा बोळा घाईघाईनं त्यांच्या खांद्यावर टाकला. आई, आई तू गप्प बस. आईला आधार देऊन खाली बसवीत सुमाताई उद्गारली. आईनं काहीच खाल्लं नाही रे दोन दिवसांपासून. आम्ही काहीच खाल्लं नाही. आल्याबरोबर हे कसं सांगायचं तुला? भिजल्या डोळ्यांनी सुमा सांगत होती. अंगाची जुडी करून रमाबाई पुन्हा शून्य नजरेनं समोर टकमक बघत बसल्या. उपाशी? डोक्यात लख्ख प्रकाश पडला. जी गोष्ट वडीलपणा कायम राखीत आपणाला हळूच सांगितली गेली असती ती दरादरा ओढीत पायाशी आणून त्यांना आपण कबूल करायला लावली. आईच्या यातनेचा ताठा जीवाचं पाणी करीत होता. सुमाची चर्या पोटात पीळ पाडत होती. विश्वास नुसता बधीर होऊन उभा होता. पोटात अन्न फिरू लागलं होतं. कारण? उतरत्या गुरमीत तो उद्गारला. घरात धान्याचा कण नाही रे, शेजारी पाजारी सारे झाले म्हणून तुला बोलावलं. रमाबाईच्या शेजारी तोंड लपवून सुमा नुसती गदगदत राहिली. विश्वास धावला. आईसमोर बसून तिच्या मानेला एका हातानं विळखा घातला, दुसरा हात सुमाच्या गदगदत्या मानेभोवती ठेवला आणि दोघींच्या डोक्याशी त्यानं आपलं मस्तक भिडवलं. बोटभर चिठ्ठी नाही.
कधीपासून? धूर ओकणाऱ्या चिमणीकडे बघत विश्वासनं विचारलं. तीन एक महिने झाले, जास्त सुद्धा. म्हणजे पैसे सुद्धा नाहीत? काहीच नाही, रमाबाईंना उत्तर दिलं. त्या पुन्हा म्हणाल्या, काहीच नाही. काळजी वाटते रे त्याची. पोटात करवत फिरू लागली. सगळ्या अरिष्टांच्या मुळाशी दादा हा असलाच पाहिजे. माझे पंख एका क्षणात जाळून टाकणारा, आई बहिणीला मरणाच्या वाटेवर ढकलणारा, पण त्याचीच काळजी आईला सर्वात जास्त. विश्वासच्या पोटात करवत फिरू लागली. अगं तो साफ विसरला असेल, विश्वास म्हणाला. आपण मुंबईला पत्र घालून विचारू, तो कुकुला बाळ आहे की काय? आणि मला सविस्तर कळवायचं नाहीस? तू लहान, शक्यतो तुला कळवायचं नाही, अभ्यासात व्यत्यय आणायचा नाही निश्चय केला होता. अगं पण जीवापुढं? हळूहळू सारं गेलं. भांडीकुंडी विकून टाकली, नाहीतर मोडीत टाकण्यासारखी झालीच होती ती. म्हटलं तुझं वर्ष पार पडलं. जय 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 महात्माजी की जय, जवाहरलाल की जय. घोड्यांच्या टापाखाली आलेले नाना, इन्कलाब इन्कलाब, समोर समोर, छाती पुढं काढून समोर. पण वेगळीच स्वप्न बघत होती आई. आई बघा, सुमा बघा, कशा निश्चित होऊन गेल्या आहेत. आपल्या नुसत्या येण्यामुळं त्यांना त्यांच्या तर जणू साऱ्या काळजाच संपल्या आहेत. सुमा तर खारीसारखी लहानगी बनली आहे. आता आपण मोठे आणि ती लहान. वा, मावशींना लिहायचंच, विश्वास सांगू लागला. मी काय केलं तिच्यासाठी? रमाबाई क्षीण पण दृढ आवाजात म्हणाल्या. फार मानी ती. आपल्या पायावर उभी झाली, नर्स झाली. मी जुन्या वळणाची, मला खपलं नव्हतं. निंदा अपमान सारं गिळलं तिनं. पाय घट्ट रोवून उभी राहिली. धुतल्या तांदूळासारखी निर्मळ बरं का. पण तिचं मन मग ओलं राहिलं नाही. डोळ्यांवाटे वाहून गेलं. भलतीच कोरडी बनली ती. मूल नाही, बाळ नाही, तिच्या पोटात डचडचत होतं ते. म्हणून तुला पाठवलं. रमाबाई खूप बोलल्या, थकून थबकल्या. ओहो, किती साधी गोष्ट. मावशीची अशी अपेक्षा होती तर. आपण लहान मुलासारखा हट्ट धरावा, मागावं नि तिनं द्यावं. आपल्या शिंक्यातली फळं स्वतः काढून खावी. आणि म्हणून का सडत पडायची ती? स्वतः मावशी कोरडेपणाच्या पिंजऱ्यात अडकलेली. आपण तुटक वागलो, तुच्छता धरली, कारण आपला स्वाभिमान. आणि ती म्हणजे श्रीमंत लहरीबाई. माणसाच्या मनाचा तळठाव कळत नसतो का? विहिरीतील खोल पाण्यासारखं प्रत्येकाचं मन शेवटी अगदीच वेगळं असतं काय? म्हणजे जाणूच शकत नाही आपण, न्याय देऊच शकत नाही कुणीच कुणाला. छे छे. विश्वास खडबडून जागा झाला. हे असं चालायचं नाही. आई सुमा आपणावर अवलंबून आहेत. आजपासून आपण मोठे झालो आहोत. दुखणारं मन स्थिर करत विश्वासनं विचारलं, पण वामन काका येत असतील ना? पुरे झालेत त्यांचे उपकार, उपासमार पुरवली त्यापेक्षा. खरोखर? तू बघतोच आहेस, उपकार घ्यायला सुद्धा बळ लागतं रे, रमाबाई म्हणाल्या. तसे वामन भाऊजी शहाणे आहेत, व्यवहारी आहेत, पण.
पण काय? विश्वासनं जरा तीव्र स्वरात विचारलं. तुला नाही पटायचं ते, रमाबाई अडखळल्या. सांग तू मला, विश्वास आग्रहानं म्हणाला. बाहेर रात्र चढू लागली. गस्तवाला दंडा ठोकीत निघून गेला. सुमा भिंतीला टेकून मुकाट्यानं ऐकत बसली. ह्यांना आवडलं नसतं ते. कुणाला? बापूंना? बापू अजून जणू खोलीत फेऱ्या घालीत आहेत नि रमाबाई जणू खालच्या आवा आवाजात सांगतायत, ह्यांना आवडलं नसतं ते. समोरच्या भिंतीवर सर्वांच्या छाया हलतायत नि खोलीत मंद पिंगट प्रकाश पसरला आहे. पण बापूंनीच नाही का त्यांच्याकडून घेतलं आणि अब्रू वाचवली, पण त्यामुळेच ते गेले. कल्पना समजुती, समजुतींनी मनाला दिलेला पीळ. पण वामनरावांना असं तुच्छ लेखायचा आपल्याला काय अधिकार आहे? नाही कळायचं ते. रमाबाई आता गंभीर आवाजात म्हणाल्या, वामनभाऊजी चार चौघांसारखेच आहेत. मदत करावी असं त्यांना सुद्धा वाटतंच. पण विशू, तुझे वडील फार वेगळे होते. कुणी गात गात नदीपलीकडे निघून जावं तसा रमाबाईचा आवाज दूर निघून गेला. आईच्या डोळ्यासमोर बापू अगदी स्पष्ट उभे आहेत हे विश्वासला जाणवले. तुझे वडील फार वेगळे होते, अगदी लहानपणापासून तसेच. सताड उघड्या डोळ्यांनी समोर एकटक बघत रमाबाई उद्गारल्या, कसे होते बापू? अंधार दाटून आला होता. प्रकाशाचे लाल काळे पट्टे हलत होते. विश्वास हळूहळू भारावला जात होता. मी फार हूड होते. जमीन जुमला होता, वाडा होता आमचा. सुमाताई आईला खेटून बसत म्हणाली, हां आई, पुढे? हे माझ्या डोळ्यासमोर तश्शे उभे आहेत. जरीची टोपी, लालवट चेहरा, शांत स्वभाव. मी दंगा करायची, हे नुसते हसायचे. वृद्धेची हनुवटी थरथरू लागली होती. अरण्य जागं झालं होतं. निरनिराळे सूर निघू लागले होते. ती मनानं आता परकरी मुलगी बनली होती. आपल्या मुलांसमोर एरवी जे बोलली नसती तेच तिच्या तोंडून आता बाहेर पडत होतं. यांचे वडील आमच्या घरचे दिवाणजी होते. मी यांच्या भोवतीभोवती करायचे, खोड्या काढायचे, वस्तू लपवून ठेवायचे. हे कसले वस्ताद, नुसते दुर्लक्ष करायचे. म्हणायचे, फार शेफारली आहे, लाडावून ठेवली आहे. मी एकदा त्यांना विचारलं, आश्रित म्हणजे रे काय? हे खेकसून म्हणाले, तुला काय करायचं, चल निघ इथून. मी कसली दाद देते? सांग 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 म्हणून मोठ्यानं ओरडू लागले. हे नुसते बघत बसले. फार मानी होते मी. डोळ्यात आसवं येतील या भयानं अधिकच दंगामस्ती करू लागले. हे गप्प गप्प हसू लागले. मी दुसरा प्रश्न विचारला. त्याचं उत्तर दिलं तरी आपला मान राहून जाईल या विचारानं. तू माझा नवरा आहेस का रे बापू? विश्वासनी सुमा एकमेकांकडे पाहू लागली, पण हसली नाहीत. सताट डोळ्यांसमोर चित्रपट चालू होता. शब्द आपोआप बाहेर पडत होते. चिडवणारं हसू एकदम नाहीसं झालं. गंभीरपणानं विचारलं, कोण म्हणतं असं? आजोबा म्हणतात. मी आनंदानं ओरडले. त्यांची चीड मला सापडली होती, पण ते एकदमच हसले. म्हणाले, मला अशी बायको नको, शेफारलेली, लाडावलेली, हट्टी. माझं हौसानच गळालं. डोळ्यातून गंगा यमुना चालल्या. मी अगदी कळवळून रडले.
तेव्हा हे अगदी जवळ आले. माझ्या झिंज्या दोन्ही हातांनी धरून ओढल्या. मग त्या मागसारीत समजुतीच्या सुरात म्हणाले, बरं बरं करूया तुझ्याशीच लग्न, पण तुझ्या घरची काडी घ्यायची नाही, आहे कबूल? मी आनंदानं पाय आपटीत म्हणाले, हो हो हो. ते म्हणाले, तुझे आईबाबा श्रीमंत आहेत, त्यांना चाकर लागतात. अशी जाऊन सांगून येते, मी नाही काही घ्यायची, उपाशीच राहीन. मी एकदम जायला निघाले. तेव्हा माझ्या झिंजा ओढीत ते हसत म्हणाले, ह्या लग्न झाल्यावरच्या गोष्टी, आता खेळत बस जा. मी तर समाधानानं उंडारून गेले, धावत सुटले. मग एकदम शंका आली, तशीच भरधाव परत आले. म्हणाले, खरोखर करशील ना माझ्याशी लग्न? हे बोलेच नात, नुसते पाहत राहिले. मी त्यांच्या अंगाशी झोंबू लागले तेव्हा ते विचित्र आवाजात म्हणाले, अगदी वेडी आहेस तू अगं, तू श्रीमंत आहेस, मी गरीब आहे. मग मी गरीब होईन, गरीब होईन. तो शब्द मला फारच आवडला. खडीसाखरेसारखा गोड वाटला. जिभेवर घोळवावा इतका मधुर वाटू लागला. तो त्यांच्याशी जोडला होता म्हणून. पहा बरं, बदलशील, ते विचित्र डोळ्यांनी म्हणाले. मी गरीब होणार. हट्टालाच पेटले मी. घे कंठाची शपथ. मी कंठाची शपथ घेतली. शब्द मागे घे, शब्द मागे घे, अगं पाप लागेल बदललीस तर. नाही नाही नाही. मी त्यांच्या अंगावर जोरात ओढू लागले. ह्यांचा चेहरा असा काही विलक्षण बनला की मी रडायच्याच बेतात आले. ते उठून उभे होत म्हणाले, म्हण तीनदा मी गरिबीत राहीन म्हणून. मी तीनदा तसं म्हटलं. तेव्हा ते म्हणाले, जा, केलं तुझ्याशी लग्न. मी जीव मुठीत धरून धूम पळाले. काहीतरी गंभीर घडलं होतं. मी फार भ्याले होते. ती शपथ सारखी घोकत होते. मंद प्रकाशात रमाबाईच्या पापणीसमोर एक थेंब चमकू लागला. विश्वासला वाटलं आज बापू दाटून आले आहेत. सुमा स्थिर दृष्टीनं रमाबाईंकडे बघत होती. मी त्यांची गरिबी व्रतासारखी पूजली. ते माझ्या हाताखाली आनंदाने नांदले. खूप सुख पाहिली. प्रपंचासाठी करायचे ते केलं, पण बारीकसा सुद्धा खोटेपणा केला नाही त्यांनी. मी त्यांना थट्टेत म्हणायची, तुम्ही असाल धुतल्या तांदुळासारखे, पण लोक कशाला मानतील? ते हसायचे. शंका अशी त्यांना कधीच वाटली नव्हती. देवावर भरीभर घालून ते निश्चिंत असायचे. ते म्हणायचे, अगं जगात आपणासारखी माणसंसुद्धा हवीत, असतातच. माझ्यापेक्षा कितीतरी थोर माणसं असतील, ती असतात म्हणूनच ना चाललंय जगाचं. लोकांना काय वाटेल ते म्हणू देत. पण आई वामन काकांकडून मुख्य मुद्द्याकडे वळत विश्वास म्हणाला. वातावरणाची जादू हळूहळू विरत होती. साता जन्माची पुण्याई म्हणून त्यांनी मला पदरात घेतलं, पण ते खोटे पडले. गरिबीत मानानं नाही जगता आलं त्यांना. विधवेला लुबाडून गब्बर झालेल्या वामनरावानं शेवटी अब्रू वाचवली. बापाचा पैसा धावला म्हणून यांचे धिंदवडे वाचले. शब्द खोटा पडला म्हणून ते गेले, म्हणून ते गेले. रमाबाई बसल्या बसल्या समोरच्या उशीवर डोकं टेकलं. सारे म्हणतात त्यांना व्यवहारज्ञान नव्हतं. धापा टाकीत रमाबाई सांगू लागल्या, मला व्यवहारज्ञान शिकवतात. सुमाचे हात पिवळे व्हावे व्हायचेत अजून, पण वाटेल तिथे ढकलणार नाही म्हणावं. त्यांचीच पुण्याई कामास येईल. रमाबाई कर्कश स्वरात ओरडल्या.
शांत होतो आई, बापूंचं काही चुकलं नाही, ते थोरच होते. अगं मी आणि मधू म्हणजे बापूंचीच गोष्ट पुढे चालू. असं म्हणता म्हणता विश्वासच्या अंगावर एकदम काटा उभा झाला. चालू असेल, तीच गोष्ट चालू असेल. केव्हा सुरू झाली असेल? बापूंच्याही पूर्वी? मग वामनरावांची गोष्ट सुद्धा पूर्वीपासून चालू असणार नव्हे? ही आई आणि सुमा सुद्धा याच गोष्टीतल्या. काय होणार या गोष्टीचा अंत? आपण या गोष्टीतल्याच आहोत तर. या गोष्टीच्या बाहेर जाताच येणार नाही काय? या गोष्टीच्या बाहेर. विश्वास गडबडून उठला. दूध उतू जात असेल ना सुमाताई गोष्टीच्या गडबडीत? सुमानं जीभ चावली आणि ती भरकन उठली. तिला जबरीनं खाली बसवीत तो म्हणाला, आज तू उठायचं नाही, मी जाणतो. स्वयंपाकघरामधून दोन पितळेची फुलपात्र भरून त्यानं दूध आणलं आणि दरडावून तो म्हणाला, घे सुमा, भरकन पिऊन टाकायचं. आई घे ग. आयतं दूध पिताना सुमाला गंमत वाटत होती. संकोचून ती फुरफुर करत होती. घे आई, वाट कसली बघतेस? अगं मी आहे ना आता, मग कसली काळजी तुला? पी पी, उशीर लावू नकोस, मी आता मोठा झालोय ना.
भाग दोन समाप्त होतोय. तर कादंबरीच्या या दुसऱ्या भागामध्ये आपल्याला असं जाणवतं की लेखकानं मध्यमवर्गीय कुटुंबातील अंतर्गत अस्वस्थता दाखवली आहे. मग या भागाचा निष्कर्ष काढताना आपल्याला अशा काही गोष्टी जाणवतात की सगळ्यात आधी म्हणजे नात्यांमधला ताण. मग हा विश्वास जेव्हा घरी येतो तेव्हा त्याच्या मनामध्ये घराविषयीचे जुने आदर्श होते आणि प्रत्यक्षामध्ये त्याला जे अनुभवायला मिळतं या दोन्हीमध्ये खूप मोठी दरी असते. मग घरामधलं जे साचलेपण आहे किंवा माणसांची जी मानसिकता आहे यामधनं मुक्तिबोधांना बदलत्या काळाचं एक चित्र उभं करायचं आहे असं आपल्याला जाणवतं. मग दुसरा मुद्दा म्हणजे आर्थिक आणि सामाजिक असुरक्षितता. मग या भागातले जे संवाद आहेत त्यामधनं आपल्याला असं कळतंय की त्या काळामध्ये सुशिक्षित बेरोजगार तरुणांची आणि मध्यमवर्गीयांची जी धडपड आहे पैसे कमवण्याची किंवा सत्य शोधण्याची ती खूप प्रकर्षाने जाणवते. मग विश्वासच्या मनामध्ये चालणारं जे द्वंद्व आहे तर ते फक्त त्याच्या एकट्याचं नाही आहे, तर ते संपूर्ण पिढीचं तो प्रतिनिधित्व करतो असं आपल्याला जाणवतं. आणि शेवटी आपल्याला हा भाग असं सांगतो की जेव्हा माणूस त्याच्या मूळ गावी परततो तेव्हा तो तीच व्यक्ती म्हणून परतत नाही, तर तो आपल्यासोबत प्रवासातले अनुभव घेऊन किंवा बदललेले विचार घेऊन परततो.
ठीक आहे. मग या सगळ्या विचारांच्या संघर्षातनं ही कादंबरी पुढं एका सामाजिक सत्याकडे कशी वळते तर हे बघणं आता आपल्याला खूप छान आहे, इंटरेस्टिंग आहे. तर मग हा भाग कसा वाटला हे कळवा. आणि ह्याचे एकूण वीस भाग आहेत, तर हा दुसरा व्हिडिओ आहे. तर आज आपण असेच रोज एक एक भागाचे व्हिडिओ टाकत जाऊ. ठीक आहे, धन्यवाद.